झाली तयार सगळी.
मुलीला बोलावून घ्या.
विश्वजित राजा, विश्वमालिनी लग्नाला तयार झाली का?
अरे लग्न सोहळा तर करणार, तिचा पिता आहे मी.
तुला काय बोललो होतो मी? अरे मस्त माजला हाती, मग काय उकरेल काय मेरू पर्वताची माती?
असं?
हा? कसा मुलगी करतोस म्हणून तूच सांगत होतास, कसा लग्नाला तयार झालास मग?
अरे दूध जलता है पानी जलने के बाद, लेकिन आदमी सुधरता है ठोकर खाने के बाद. लग्नाची तयारी केलेली आहे.
काय लवकर लग्नाची तयारी मग.
हॅलो.
शुभमंगल. अक्षता.